नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझा चेहरा थोडासा वेगळा दिसत असेल कारण तब्येत थोडीशी ठीक नाही. तब्येत म्हणण्यापेक्षा ना कान खूप दुखतोय. सर्दी काय नॉर्मल आहे, पण कान खूप खूप दुखतोय. चुकी पण माझीच आहे म्हणा, कारण ना मी कानात सर्दीमुळं कदाचित असं कान खाजवत होता म्हणून मी का बारकी अगरबत्तीच्या कडेला ना कापूस लावून असं गो कानात काडी टाकली होती. तर ना थोडंसं बरं वाटलं त्यावेळेस, पण नंतर काय माहिती कान खूप दुखायला लागला. दोन दिवस म्हणजे घरीच बसून काढले मी, गेले नाही हॉस्पिटलला. नंतर काल ना खूप दुखायला लागला. हे बाजू पूर्ण सुजलेली होती माझी आणि इथं कानाचं मग असं ना अवदान येतं ना, ते हे पण शिर पूर्ण दुखत होती. असं बोलता येत नव्हतं जास्त ना, जास्त मोठं तोंड पण आ करता येत नव्हतं, जेवता येत नव्हतं. खूप खूप हालत बेकार. म्हणून आज ठरवलेलं आहे दवाखान्यात जायचं आहे. बघूया आता मॅडम काय सांगते वगैरे. कारण घरगुती उपाय पण मला वाटलं दोन दिवस नाही का तेल वगैरे सोडून नीट होईल वाटलं. आणि झेंडूबाम वगैरे लावलं होतं मी इथं, असं चोळलं होतं, पण इथंच मानेची आग पडायला लागली झेंडूबाम लावल्यामुळे. आणि ना अक्षरशः खूप खूप त्रास होत होता मला आणि रात्रभर तर झोपच नाही. तर आज म्हटलं आज हॉस्पिटलला जायला पाहिजे, कारण असं घरीच बसून अंगावर काढणं योग्य नाही. आणि आता कसं प्रेग्नेन्सीमध्ये दुसरी गोळी पण खाल्लेली चालत नाही, जसं की पेन किलर वगैरे खाल्लं तर एखाद्या वेळेस ठणका कमी होतो, रात्रीपुरतं झोप तर लागली असती, पण ते पण नाही झालं. आता पहिलं हॉस्पिटलला जाऊन येते, कारण मिस्टर गेलेले आहेत गौरीला सोडायला. आज बुधवार शाळेला म्हणजे मिस्टरांना सुट्टी असते ना, तर ते गेलेले आहेत तिला गौरीला सोडायला. असं खूप दुखतं आहे, जास्त बोलता पण येत नाही. बघूया आता हॉस्पिटलला जाते, मॅडमना दाखवते तेवढं आणि काय म्हणतात बघूया मॅडम. आणि आपले बाप्पा पण आहेत घरात, त्यांचं तर मला काय करणं झालंच नाही दोन दिवस, म्हणजे सेवा वगैरे असं आरती वगैरे काय मिस्टरच करत होते. तर हॉस्पिटलमध्ये जाऊन आले आहे, मॅडमना दाखवलं मी, पण कानाला आतमधून सूज आहे माझ्या थोडीशी आणि ना बुरशी आल्यासारखी दिसत आहे कानाला, असं ओलसर पण थोडासा वाटत आहे कान, कारण त्याच्यामुळेच बहुतेक ठणका मारत असेल. तर मॅडमांनी मला विचारलं की कानात काडी वगैरे कॉटन टाकलेलं का, तर हो बोलले मी, कारण मी टाकलीच होती. तर मॅडम बोलल्या की तसं कधीच नाही टाकायचं कॉटन लावलेली काडी, कधीच इवन कोणतीच काडी नाही टाकायची कानामध्ये, आपल्याला तात्पुरतं बरं वाटतं, नंतर हे असा त्रास होता. तर असं मॅडमनी सांगितलं तेच मी तुम्हाला सांगत आहे, माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका, कारण ना हे असा त्रास होतो. नंतर मी चार दिवस झालं असंच अंगावरती काढलेलं आहे, पण जेव्हा कधी शरीर साथ देईना तेव्हा मग गेले आज हॉस्पिटलला. मला वाटलं होतं घरचे म्हणजे तेल वगैरे सोडलं तर राहील, पण आतून ते पाणीनी बुरशी दिसली तर मला खूप असं घाबरल्यासारखं झाले होते मी. पण मॅडम बोलल्या की काही नाही, चार दिवसात फरक पडेल, कारण आता जास्त पावरच्या किंवा ह्याच्या गोळ्या देऊन नाही चालत. तर असो, तर दिवसभर मग मी आरामच केलेला आहे.
आज स्वयंपाक करायचा बिलकुल मूड नव्हता आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली होती आणि गौरी आठ दिवस झाला मला पावभाजी मागत होती, तर म्हटलं चला आज पावभाजीच बनवूया. असं पण स्वयंपाक करायची अजिबातच इच्छा नाही. तर जास्तीचं काही साहित्य नव्हतं माझ्याकडे, जेवढं अवेलेबल होतं तेवढंच घेतलेलं आहे मी. तर शिमला मिरची, बटाटा आणि फ्लावर छान असं किसून घेतलेलं आहे पटकन शिजण्यासाठी. आणि ते शिजल्यानंतर मॅश पण छान होतं, एकीकडं भाजी एकीकडं पाणी असं होऊ नये म्हणून मी ते ना शिजू म्हणजे किसून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं बीट पण टाकलं होतं कलरसाठी, कलर छान येण्यासाठी. आणि छान असं उकडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे ना आता छान असं मॅश करून घेते. तर मीडियम साईजचे तीन कांदे चिरलेले आहेत आणि एक टोमॅटो चिरलेला आहे. कांदा नंतरसाठी वरतून टाकण्यासाठी पण चिरलेला आहे, म्हणजे खाण्यासाठी वरतून. नंतर आता इथं फोडणीची तयारी केलेली आहे. बघा असं मॅश करून घेतलेलं आहे मी छान असं. आणि एकदम असं मॅश पण नाही आणि थोडंसं त्या भाज्या पण अशा दिसल्या पाहिजे थोड्याशा थोड्याशा, आणि दाताखाली आल्यानंतर तसं छान लागतं. तर इथे मी कांदा वगैरे भाजून घेतला आहे, जिरी मोहरीची फोडणी दिली, कांदा भाजून घेतला थोडासा आणि त्याच्यामध्ये ना आलं लसूण ठेचून टाकलेलं आहे मी, पेस्ट नाही केलेली, तर छान लागते तशी म्हणून. तर ती पण छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आता कां कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान अशी भाजून घेते, एकदम असं जास्त जास्त लाल पण नाही आणि जास्त कच्चं पण नाही, जेवढं जसं पाहिजे तसं. नंतर मी त्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो. कोण कोण टोमॅटोची प्युरी टाकतं किंवा किसून घेतं, पण मी असंच बारीक चिरून घेतलेलं आहे. तर इथं आता छान असं टोमॅटो लवकर शिजण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. टोमॅटो छान असं मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, धना पावडर आणि आपली चटणी आणि पावभाजीचं एक पूर्ण जे पाचवाले पॅकेट भेटते ना ते अख्खं टाकलेलं आहे. आणि जे की आपण भाज्या शिजून घेतल्या होत्या आणि मॅश करून घेतल्या होत्या त्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ. तर बघू शकताय तुम्ही पावभाजीला किती छान असा कलर आलेला आहे. आणि आमच्या असं घट्टसर नाही आवडत, अशी मीडियम आवडते. जसं की बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि ही भाजी ना भातासोबत खायला पण एक नंबर लागते. खूप खूप छान झाली होती टेस्टसुद्धा भाजीची आणि तरी वगैरे खूप छान आली होती. आणि ना इकडे एकीकडे ना मी पाव भाजून घेतलेले आहेत. तर मग नंतर आम्ही बाप्पाची आरती वगैरे के करून घेतली आणि आम्ही जे खातो दररोज तेच आम्ही बाप्पांसाठी पण नैवेद्य दाखवतो. तर आज पावभाजी केली होती, तर मग बाप्पांसाठी सुद्धा पहिला नैवेद्य दाखवून घेतला पावभाजीचा आणि नंतर आमची जेवणं वगैरे झाली. तर असो असा होता आजचा साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.